Hello friends, S K mom's kitchen मराठीमधून मी माधुरी आपल्या सर्व खवय्यांचे खूप मनापासून स्वागत करते. तर तुम्ही भेंडीची भाजी नेहमीच खात असाल, परंतु मी आज तुमच्यासोबत ज्याप्रमाणे शेअर केलेली आहे तशी जर भेंडीची भाजी तुम्ही केली तर तुम्ही परत परत नक्कीच अशी भाजी बनवणार. तर इतकीही चवदार चविष्ट अशी भाजी आहे आणि तेही अगदी कमी साहित्यामध्ये. चला तर रेसिपी सुरू करूया. तर इथे बघू शकता मी एक मोठा कांदा घेतलेला आहे आणि अर्ध्या कांद्याचे अशा प्रकारे उभे काप करून मी छान त्याच्या पाकळी अशा प्रकारे वेगवेगळ्या करून घेतलेल्या आहेत आणि अर्ध्या कांद्याचे अशा प्रकारे बारीक काप करून घेतलेले आहे. आणि इथे अडीचशे ग्रॅम मी कोवळ्या भेंड्या घेतलेल्या आहेत, त्यांना स्वच्छ धुवून कॉटनच्या कपड्याने कोरडं करून घेतलेलं आहे आणि अशा प्रकारे साधारणतः एक इंचाच्या लांबीमध्ये आपण याचे काप करून घेतलेले आहे. तुम्हाला जर बारीक काप करायचे असतील तर नक्कीच करून घेऊ शकता. आता इथे गॅसवर मी एक पॅन ठेवलेला आहे, तो छान गरमही झालेला आहे. त्यामध्ये मी दोन पळ्या तेल घातलेलं आहे. आता अगोदर यामध्ये आपण कांदा घालणार आहोत. तर आपल्याला हा कांदा अगदी सोनेरी रंगावर येईपर्यंत छान परतवून घ्यायचा आहे आणि या कांद्याला आपण शक्यतो हाय फ्लेमवरच परतवून घेणार आहोत, म्हणजे याला छान क्रंचीनेस येईल आणि अगदी झटपटही हा कांदा सोनेरी रंगावर परतला जाईल. तर इथे बघू शकता अगदी व्यवस्थित परतला गेलेला आहे. आता हा आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात. तुम्हाला जर सकाळच्या घाई गडबडीमध्ये ही रेसिपी बनवायची असेल तर अगदी योग्य अशी रेसिपी आहे. तर आता इथे बघू शकता आपण जे तेल पॅनमध्ये शिल्लक राहिलेलं आहे त्यामध्येच आपण ही भेंडी घालणार आहोत आणि या भेंडीला आपण अगदी चार ते पाच मिनिटापर्यंत छान परतवून घेणार आहोत. तर यामध्ये आपण अगोदर पाव चमचा हळद पावडर घालणार आहोत आणि आपण यामध्ये पाव चमचा मीठही घालणार आहोत. तर पुढे आपण भाजीमध्ये मीठ घालणारच आहोत, परंतु परतवून घेण्यासाठी यामध्ये आपण थोडंसं मीठ घातलेलं आहे. आता ही भेंडी परतून होईपर्यंत आपण मिक्सरला थोडंसं साहित्य बारीक करून घेऊयात. तर इथे बघू शकता अर्धा कांदा जो बारीक कापून ठेवलेला होता तो मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूयात. एक छोटं टोमॅटो मी इथे थोडंसं जाडसर कापून घेतलेलं आहे, मोठे तुकड्यामध्ये कापून घेतलेलं आहे, तेही यामध्ये घातलेलं आहे. चार लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहे आणि इथे पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर ह्या थोड्या तिखटच हिरव्या मिरच्या आहेत. आता हे थोडंसं जाडसरच आपण मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. इथे बघू शकता थोडंसं जाडसर वाटण आपण करून घेतलेलं आहे. इथे चार ते पाच मिनिटे होत आलेली आहे आणि आपली भेंडी बघा किती छान मोकळी सुटसुटीत अशी झालेली आहे. हिचा सर्व चिकटपणाही नाहीसा झालेला आहे, म्हणजे ही छान अशी परतल्या गेलेली आहे आणि आपल्याला अशीच हवी आहे. तर आता आपण ही प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर इथे बघू शकता अशा प्रकारे जर भेंडी छान परतवून घेतली तर भाजीला चिकटपणाही येत नाही आणि चवीलाही भाजी खूप छान होते. तर आता आपण इथे बघू शकता ही भा भेंडी आपण आता साईडला ठेवून पॅन परत गॅसवर ठेवूया आणि यामध्ये मी तीन ते चार पळ्या तेल घातलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता यामध्ये पाव चमचा मोहरी घातलेली आहे आणि अर्धा चमचा जिरे घातलेले आहे आणि अगदी थोडंसं हिंगही यामध्ये आपण घालणार आहोत. आता जिरे मोहरी आपली छान तडतडली, छान फुलल्या गेली की आपण त्यानंतर पुढचं साहित्य घालणार आहोत. तर इथे बघू शकता मोहरी आणि जिरे आपले छान फुललेले आहेत. आता यामध्ये आपण जे कांदा, टोमॅटो, मिरचीचं वाटण करून घेतलेलं होतं ते पॅनमध्ये घालून अगदी व्यवस्थित परतवून घेणार आहोत. तर इथे बघू शकता छान परतलं गेलेलं आहे आणि हे बघा मसाल्याने तेलही सोडलेलं आहे. तर यामध्ये आपण आता काही सुके मसाले घालणार आहोत. एक चमचा धने पावडर घातलेला आहे, एक चमचा लाल तिखट घालत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखटचं प्रमाण करू शकता. पाव चमचा हळद पावडर घातलेली आहे आणि इथे अर्धा चमचा आपण आमचूर पावडर वापरलेला आहे आणि चवीनुसार मीठ. तुमच्याकडे जर आमचूर पावडर नसेल तर तुम्ही चाट मसालाही घालू शकता आणि चाट मसालाही नसेल तर तुम्ही अर्ध लिंबूही पिळू शकता. त्यामुळेही भाजीला खूप छान चटपटीत असा पणा येईल आणि टेस्टी अशी भाजी आपली इथे तयार होईल. आता हे मसालेही आपण छान एक ते दीड मिनिटापर्यंत परतून घेतलेले आहे आणि यामध्ये परत अर्धा टोमॅटो इथे काप करून घातलेले आहे. आता हेही थोडंसं परतून घेणार आहोत आणि मिक्सरला जे मसाला लागलेला असेल त्यात अगदी थोडं दोन ते तीन चमचे पाणी घालून ते पाणीही यामध्ये घातलेलं आहे आणि परत हा मसाला आपण आता अगदी परतून घेणार आहोत दीड ते दोन मिनिटापर्यंत. तर इथे बघू शकता अगदी छान मसाले आपले परतले गेलेले आहेत, त्यामुळेच आपल्या भाजीला अगदी छान टेस्ट येणार आहे. आता इथे मसाले परतले गेलेले आहे छान तेल सुटेपर्यंत. त्यानंतर आपण आता इथे एक वाटी पाणी घातलेलं आहे. तुम्ही जर ग्लासाने घालत असाल तर अर्धा ग्लास पाणी इथे पुरेसं आहे. आता इथे यामध्ये आपण पाण्याला छान उकळा आलेला आहे. आता यामध्ये आपण भेंडी ॲड करणार आहोत. शक्यतो भेंडीच्या भाजीमध्ये पाणी घालत नाही, परंतु हे मसाले आपल्या भेंडीमध्ये छान मुरले जावे, छान आतपर्यंत भेंडीचे भेंडीमध्ये मसाल्यांचा स्वाद यावा म्हणून आपण हे थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि इथे चार ते पाच मिनिटे झाकून ठेवलेलं आहे. तर इथे पाच मिनिटानंतर बघू शकता भेंडी अगदी छान मऊसूत अशी शिजलेली आहे, तरीही ती चिकट झालेली नाही, कारण ही आपण अगदी व्यवस्थित परतवून घेतलेली आहे आणि अगदी चवदार चविष्ट झणझणीत अशी भाजी आपली इथे तयार झालेली आहे. तुम्हाला जर सकाळच्या घाई गडबडीमध्ये ही रेसिपी करायची असेल तर नक्कीच ही योग्य अशी रेसिपी आहे. आणि आपण जो कांदा छान परतवून घेतलेला होता आता तोही या भेंडीमध्ये आपण घालून घेणार आहोत. त्याचबरोबर अगदी अर्धा ते पाव चमचा आपण यामध्ये गरम मसाला घालणार आहोत आणि छान बारीक कापून घेतलेली कोथिंबीरही आपण यामध्ये घालणार आहोत. यामुळे तर आपली bhendichi bhaji अगदी अप्रतिम अशी चवीची लागते. आता ही अगदी व्यवस्थित आपण मिक्स करून घेणार आहोत. अगदी एक ते दीड मिनिटापर्यंतच आपल्याला इथे गॅस चालू ठेवायचा आहे आणि अगदी छान व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर इथे बघू शकता अगदी छान झटपट अशी bhendichi bhaji आपली इथे तयार झालेली आहे. आता आपण हे गॅसवरून खाली उतरून घेऊयात आणि प्लेटमध्येही सर्व करूया.
तर बघा किती सुंदर दिसायलाही छान अशी भाजी इथे तयार झालेली आहे आणि खाण्यासही तेवढीच चटपटीत अशी ही भाजी टेस्टी तयार झालेली आहे. तुम्हाला जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मी अशा साध्या सोप्या रेसिपी आपल्या चॅनलवरती अपलोड करत राहते आणि बेल आयकनच्या ऑल ऑप्शनलाही क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा रेसिपी टाकेल तेव्हा सर्वात आधी तुम्हाला ही रेसिपी बघायला मिळेल. तर आता यावरती आपण छान बारीक कापून घेतलेली कोथिंबीरही घालून घेऊयात. तर इथे बघू शकता किती सुंदर दिसायलाही छान अशी भाजी आपली इथे दिसत आहे आणि खाण्यासही तेवढीच छान चवदार चविष्ट अशी भाजी इथे तयार आहे. चला तर भेटूया आपली नवीन येणाऱ्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.